नमस्कार, आपण पाहत आहात NEWS DINDAYAL.
देवराज फायनान्स यांनी आणली बँक आपल्या दारी. देवराज फायनान्स सर्व्हिसेस बँक आपल्या दारी ही योजना घेऊन आली आहे. यामध्ये आपणास होम लोन, शेती तारण कर्ज, मॉर्गेज लोन, प्लॉट लोन, कन्स्ट्रक्शन लोन, अण्णासाहेब महामंडळ दोन I T R व बिझनेस विनातारण दहा लाखापर्यंत, बॅलन्स ट्रान्सफर, बी टी टॉप अप, सी एम जी पी सबसीडी लोन विनातारण दहा लाखापर्यंत, बिझनेस लोन, कार लोन, ट्रक, ट्रॅक्टर, जेसीबी, डंपर, पर्सनल लोन, प्रोजेक्ट लोन, जनावरे घेण्यासाठी लोन विनातारण दहा लाखापर्यंत, इंडस्ट्रीयल लोन, पेन्शनवर लोन, शैक्षणिक लोन, डॉक्टर मेडिकल लोन, मशनरी लोन, बँक स्टेटमेंटवर लोन, सिबिल सहाशे ऐंशी प्लस तीस किमी पन्नास हजार ते पाच लाखापर्यंत, कोल्हापूर सांगली. विनातारण व्यवसाय कर्ज तीन लाखापासून वीस लाखापर्यंत पासष्ट किमी पर्यंत सहाशे ऐंशी प्लस सिबिल, कॅश पगार चालेल, सिबिल कमी, शहर भाग व गावठाण चालेल. देवराज फायनान्स मार्फत नॅशनल बँका व खाजगी बँका फायनान्स कंपनीमार्फत कर्ज मंजूर करत आहे. यामध्ये कर्ज मंजूर होईपर्यंत कोणतीही फी नाही. बँक फी व्यतिरिक्त कोणतीही फी घेत नाही. तसेच देवराज फायनान्स मार्फत हेल्थ इन्शुरन्स व गोल्ड लोन करून दिले जाते आणि अवश्य भेट देण्याचे आवाहन व्यवस्थापकांनी केले आहे. संपर्क शाहूपुरी कोल्हापूर, मोबाईल नंबर एक्याण्णव पंचेचाळीस त्रेपन्न नव्याण्णव शून्य चार चार. अशाच ताज्या व नाविन्यपूर्ण घडामोडी तसेच मनोरंजनात्मक व्हिडिओ पाहण्यासाठी, त्याचबरोबर आपल्यावर किंवा आसपास अन्याय होत असेल, सामाजिक अडचणी असतील तर आम्हाला पाठवा. आम्ही निर्भीडपणे सर्वांसमोर दाखवून न्याय मिळवून देण्यास प्रयत्न करू. यासाठी आमचे चौदा वर्षापासून विश्वासाचे NEWS DINDAYAL चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा ही विनंती. धन्यवाद.
नमस्कार, आपण पाहत आहात NEWS DINDAYAL.